स्वामींनी आले. हा, स्वामींनी आले. दीपकगिरी, जय श्री महाकाल. महाकालचं खूप अवघड आहे. आज इकडे कसं काय हे झालं आहे म्हणलं बघाव तिकडं नाही तर इकडं तरी घेऊन, कारण की आता ह्या पण चॅनलला खूप दिवस झाले व्हिडिओ पाहिजे ना काहीतरी मोठा, तर नाही म्हणून इकडं घेतलं. आता तुमचे व्हिडिओ पाहत होत. ओके, धन्यवाद पाहिल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का? आज सुट्टी असेल ना मेडिकलला? असं म्हणत आहेत की आज सगळीकडे सुट्ट्या आहेत म्हणून. <laughs> बरं झालं ना म्हणून इकडे आले. मीच आहे फक्त. नाही कुठे बी असले तरी तुम्हीच असता हो. असं नका हो बोलू, आम्हाला कोणी मेले तरी सुट्टी नसते म्हणून. अवघड आहे बाप्पा. उलट तुम्ही तर मरणाऱ्या माणसांना वाचून घेताना असं का बोलता मग? टार्गेटच आहे आपल्या चॅनलचं, दोन्हीकडे बी दीपक गिरी डमरू वाजवणार. मजा करत आहे बरं का. शिशीवाले सदस्य लाईक करा सर्वांनी, नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खराब आहे. ओके, तसं नसते, उलट चांगले आहे. शिशीवाले कोण कोण आहे त्यांनी लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही आहोत तिकडं हसायला. <laughs> माझ्याच आहे सगळीकडे डमरू हा, त्यामुळेच म्हटलं मजा करत आहे, पण रागी नका येऊ देऊ. नाहीतर कधी कधी आपण बोलायला जातो एक खूप अवघड आहे माहिती आहे का दीपकगिरी. आपल्याला बोलायचं एक असते आणि तिकडे गैरसमज दुसराच होतो, त्यामध्ये खूप अवघड होऊन जाते. मग जाऊ द्या, जे आहे ते खरं आहे. शिशीवाले सदस्य लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींनी मराठी हे आपलं खूप छान चॅनल आहे आणि व्हिडिओ पण खूप छान आहेत. बाप्पा बाप्पा मला कधीच तुमचा राग येत नाही. ओके, असे साथ राहू द्या, नाही राग येत म्हणल्यास. <laughs> डबरू म्हणा, ढोल म्हणा, काही तसं नाही हो. म्हणजे आता आपण कसं बोलतो पहा की एखादी गोष्ट जाऊ द्या, मला हे बी करताय ना आता, एक्सप्रेशन बी करताय ना, काय काही नाही, चला जाऊ द्या, जे आहे ते ठीक आहे. जाऊ द्या, एक कोणी ना कोणीतरी पाहिजे माहिती आहे, केव्हा का होईना पण मग नाव निघत असते माणसाचं. काही काही माणसं खूप खराब असतात, नुसते शिशीवर बसून पाहतात. रेंजचा काही प्रॉब्लेम आहे का दीपक गिरी, सांगा बरं एकदा. सीसीवाले सदस्य लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
फॅमिली <laughs> टाइम व्हिडिओ ओके. हो का? कसा वाटला मग? तुम्ही आता व्हिडिओ पाहायला गेले? फॅमिली टीम ती माझ्या मैत्रिणीची आहे. <laughs> जीवाला जीव देणारा व्हिडिओ म्हणून. तसंच असते हो. आई ग. जाऊ दे बा, खूप हसले मी माहिती आहे का. बरं झालं पाहिला. धन्यवाद पाहिल्याबद्दल. आज बाकीचे बी आले नाही, इकडं पण मेंबर आले नाहीत. पहा काय करणार, काय होते सध्या काय माहीत. छान वाटला व्हिडिओ, धन्यवाद पाहिल्याबद्दल. पहा काहीतरी नवीन करावे लागेल. हा ना, खूप मेंबर्स कमी झाले आहे. दीपकगिरी मेंबर्स कशाने कमी झालेत माहिती का? माझी पूर्णपणे लाईव्ह जे बंद आहे ना, तर त्यामुळं मेंबर्स चॅनलवरती थांबत नाही आहेत. थांबत म्हणजे आणि आता माझ्या चॅनल जे आहे तर लाईव्ह तेवढी घेणं होई नाही, कारण की रात्रीची घ्यावा तर थोडा प्रॉब्लेम असतो आणि दिवसाचं घ्यावा तर मेंबर्स कामामध्ये असतात. होईल, टेन्शन नाही घ्यायचं, जे होईल ते होईल. रेखाताई बी आले नाही आणि काय कामात आहेत काय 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 माहिती.